नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत.
आमचं ना घराचं बांधकाम ना खूप स्लो चाललं आहे, म्हणजे कामगार एक दिवस येतात, दोन दिवस नाही येत. त्यांनी दुसरीकडे काम घेतलं तिकडे जातात आणि वाडीतले असल्यामुळे त्यांना आम्ही जास्त काय बोलू नाही शकत. आणि गावी येऊन मला ना दीड महिना होऊन गेला तरी काम काय पूर्ण नाही आलं. बहुतेक अजून एक महिना तरी लागेल. आणि पाठच्या कोब्याचं काम चालू केलं आहे म्हणजे कालपासून. कामगार अजून आले नाहीत, आता आल्यानंतर मी नाश्त्याचं ठरवणार आहे काय बनवायचं ते. आणि त्यांना कामगारांना मी ना उशिरा नाश्ता येते अकरा वाजता, कारण ते लेट पण येतात. माझी आंघोळी झाली, आईची बाकी आहे. आईला ना थंडीत जमत नाही म्हणून आई उशिरा करते. चहा उकळत ठेवली तोपर्यंत देवाची पूजा करूया. दिवा लावला, फुलं घातली, छान देवाची पूजा केली.
फुलं आणलेली आईने जास्वंदीची. एक अगरबत्ती बाहेर लावते, तुळस तर नाही पण तिथे बाहेर लावते मी. ते किती लावते.
चहा उकळते आणि भाज्या ना मी खूप आणल्या, दाखवते तुम्हाला. बघू कोणती बनवायची ती. फ्रीज नाही माझ्याकडे, मग त्यामुळे असंच मी पसरून ठेवते खराब होऊ नये म्हणून. नाश्ता बनवायला अजून वेळ आहे, कामगार आल्यावरच मी नाश्ता बनवते अकरा नंतरच. तोपर्यंत आम्हाला सकाळी उठल्यावर ना भूक लागते, मग आम्ही हलकंसं असं काहीतरी खाऊन घेतो, म्हणजे टोस्ट, बटर खारी किंवा बिस्किट वगैरे.
माका नाही आवडत. मी हातात
कामगारांना नाश्ता दिला, त्यांना पण आमच्या खळ्यातनं बसून नाश्ता करायला आवडतं, ते सांगतात आम्हाला मस्त वाटतं तुमच्या खळ्यात, मला पण खूप आवडतं.
इथे पोचलो काय तुका फोन लाय.
माझा फोन खडे असता जरा.
ह्यो बघ इथं.
माझा फोन कुठे असतो?
चुकता ह्यो बघ.
आज आम्ही ना सफेद वाटाण्याची उसळ आणि कारल्याची भाजी बनवली आणि चपात्या.
तर आता मी पण जेवते. कामगार आमचे गेले जेवायला आणि कारल्याची भाजी आवडते आम्हाला. आमच्याकडे सारखं कारलं असतं.
आम्ही जेवलो आणि थोड्या वेळानं शेजारच्या वहिनी आल्या, म्हणजे पारची मम्मी. तिला ना सामान आणायला सांगितलं, ती कुडाळला गेली, तिचं काम असतं कुडाळला, तेव्हा ती जाते आणि माझं सामान पण घेऊन येते.
हां हां
तेव्हा तुमका निमंत्रण देऊक सांगलेला माका. सांग म्हणून.
पाणी भरू चल मग. हां मग नाही, मी पण पिते.
पिले पाणी पिले मी, तुम्ही पिवा.
मडक्यातच भरू पडले तर भरूया.
संध्याकाळचे ना चार वाजल्यात आणि ट्रॉलीने बघा रेती आणतायत. आज ना कामगार थोडे लेट आले आणि आजचा पूर्ण दिवस त्यांचा ना दगड लावण्यातच गेला. त्यातनं ना सगळी तयारी करणार आणि उद्या कोबा करणार आहेत.
पार्थ शाळेतून आला आणि मला बोलतो, काकी मला भूक लागली, काहीतरी खायला दे. मी बोलले सफेद रंगाची उसळ आहे, त्यात फरसाण टाकून खा. मग तो बोलला चालेल, मी मिसळपाव बनवून खातो. गेला सायकलने आणि पाव पण घेऊन आला पंदूर टिट्यावरून. आणि हे बघा मिसळपाव बनवून खातोय तो. लेट झाला का भाऊ?
हम्म.
पाणी देव, पाणी देव.
बघूया, नंतर येतो. एकदम चांगली झाली औषध, भारी कडक.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. गावी येऊन ना मला दीड महिना झाला आणि मी जेव्हा आल्यापासून ना थंडी खूप म्हणजे खूपच थंडी आहे. रात्री ना भरपूर थंडी होती आणि सकाळच्या आता वाजल्यात आठ आणि बाहेर ना खूप धुकं पडलं, जाऊन तुम्हाला मी दाखवते. आणि त्याच्यामुळे ना घसा माझा खूप खवखवत होता, बोलता पण येत नव्हतं. गरम पाणी प्यायले. आणि अजून तरी मला एक महिना इथे गावी राहावं लागणार, कारण माझं काम काय पूर्ण नाही झालं. त्याने काम घेतलं ना राजूने, त्याने तो त्याने दुसरीकडे पण घर बांधायचं काम घेतलं. मी तिकडे थोडे दिवस जातो, इकडे थोडे दिवस. मी त्याला बोलले पटकन आटप, मला मुंबईला जायचं आहे, मुलं वाट बघतायत माझी. तर तुम्हाला धुकं दाखवते मी. आठ वाजले आहेत आणि ना धुकं बघा किती तुम्हाला बाहेर दाखवते. हे बघा केवढं धुकं आहे, समोरचं काही घरं बिरं दिसतच नाहीत. हा संपूर्ण परिसर ना आमच्या घरासमोरचा आहे. खूप छान आणि पांढरं शुभ्र असं धुकं पसरलं आहे, बघायला खूप सुंदर वाटतं. समोर ना शेती आहे, झाडं आहे, रस्ता आहे, गाड्यांचा आवाज ऐकू येतो पण दिसत नाही धुक्यामुळे. आणि धुकं ना खरं चांगलं पण नाही. माझा ना घसा पण बसला आहे आणि ताप पण येतो आहे. सगळ्यांसाठी ते चांगलं नाही आणि झाडांसाठी पण नाही. मोर आलेला आंब्याला काजूला तो पण करपून गेला. कामगार आमचे आले ना त्यांना पहिले चहा देते मी आल्या आल्या, नंतर नाश्ता. आज आम्ही ना नाश्त्यासाठी ना कामगारांना आणि आम्हाला पण घावणे बनवले. चला घावणे खायला या.
आणि काय घाल. झालं जरासंच राहू.
पाणी मारा इतक्या तुका सांगले पाणी लय घालू नको, वाळू ओली या. वाळू ओली या हो, पाणी
बन घाल.
तो रवलो खडे.
हा बघा, आपल्या पाठच्या साईडचा कोबा बनवून झाला, छान झाला आणि मजबूत पण. आता पुढच्या साईडची ना लेवल करतायत. आता ना ही साईड राहिली आहे कोबा करायची. हा पॅसेज ना छोटा आहे, ह्याला वेळ नाही लागणार.
ना ह्या साईडचा कोबा करतोय, म्हणजे स्लोप करतोय, म्हणजे मोठा गेट आहे ना बावडीच्या बाजूला तिथला कोबा करायचं काम ना तीन दिवस चाललं आहे, आज चौथा दिवस.
बघा पाठ करून पाणी जाता त्याच्यात.
दुपारी जेवल्यानंतर कामगार आलेच नाही आणि संध्याकाळी वेळ होता म्हणून आम्ही ना घरासमोर भाजीचा मळा आहे तिकडे आलो आहे भाजी न्यायला. इथे ना ह्या मळ्यात ना लाल माठ, मुळा, चवळी, भेंडी, वांगी सगळ्या प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत. चला म्हटलं आणायला जाऊया आपण. आणि संध्याकाळच्याच भाज्या ही लोकं काढतात. पाटातलं वाहतं पाणी आहे ना हेच ते लोकं भाजी शिपायला वापरतात. हे बघ चप्पल ना मी इथेच काढली, मेरेवरून चप्पल घालून चालायला जमत नाही, मग दोनदा माझा पाय घसरला.
मस्त वडाचं झाड आहे. वहिनी काय गेली? वहिनी लाल पाल्याची भाजी काढता वहिनी. ही बघा लाल पाल्याची भाजी. आम्ही खाला बाय खूप वेळा इल्यापासून दिल्यान, वहिनीन दिल्यान, ओमकार आमचं ओमकारच्या आईन दिल्यान. वा भारी. ही बघा कशी काढता.
खूप पाल्याची.
दे. मस्त, thank you.
आता ही बरी होती ऐकलं.
लाल पाल्याची भाजी काढल्यान वहिनीन. आता हा बघा शेंगदाणा, शेंगदाणे लागले. हे का किती दिवस लागतील आता येऊ?
हे अजून त्याका टाइम असा.
हा आले टाईम मे महिन्यात शेंगदाणा.
मे महिन्यात.
चला हे ला गावी आम्ही आलो ना पालेभाज्या जास्त खातो, स्वच्छ पाण्यातले असतात म्हणून. मुंबईला ना इच्छा होत नाही पालेभाजी खायची. घेऊन जा सांग काय बोलता. हे वालीचे लावले ना, वाली येत नाही.
हा वाली वाली ती.
आम्ही जायचं का गावतीत का आमका?
हो हो, या आता का धरतले थोड्या दिवसात ऐकला तरी ते ह्याचे असते धरतले.
हां मग चालत. हां हां
हे नाही धरले तरी ऐकलं.
होय ना. हां हां.
आईने छान असं निवांत बसलो आहे मोकळ्या वातावरणात. कधी संध्याकाळचा कंटाळा आला तर आम्ही येतो इथे मळ्यात, बायका काम करत असतात त्यांच्यावर गप्पा मारायला. मुंबईपेक्षा मला ना गावी आवडतं, असं छान फिरायला मिळतं मोकळ्या वातावरणात मस्त असं. मुंबईला काय नुसती घरातच असते मी, कुठे जात नाही.
वहिनी मुळ्याची भाजी काढते. होय.
सगळी आता सगळी त्या मागं उरतली.
हा, बघा बघित बडबड केली. हो.
वहिनी तिकडे ना पाटाच्या पाण्यात भाज्या धुते, मी नाही तिकडे जाते, मला जमत नाही. पडली मग अशी मी.
ठेव तर चल, तिका ओझा दे मग.
घेतलं.
हा घेते घेते चल.
हे भडको दे माझ्या भडको दे माती तशी ना माती लागते ती भाजी.
अगे मी घेते असं ना, चल म्हणते वहिनी.
घे फडक्यात चालते. तुका घे इतली सर ऐकलं की.
माका जराशी घे,
हा.
तिका दोन मुळे पुरे.
माका जी काय. वा आम्ही जास्त नाही, एकच टाइम खातो,
एकदा खा हो.
दोन दोन टाइम नाही आवडत.
मी तुका इतकी डाळ होती चण्याची टाकली. अरे हे घेतो टोपलं.
हा हा मी घेते चल, येते मी.
ओ घेशात चौकात घेऊन ये हयसून हा.
हां हा येते येते, नाना येतात. काय घेऊन येतात? चार.
ओ काकी, आधी आजी एक घेवा आणि हयसून उतरा.
हां ना आजी येतली, आजी माका नेतली.
आजी येते आजी.
चिखलात पाय पुढात.
तू बरोबर साफ केलेस.
चल घे, ही भाजी घेऊन जाते मी.
नाही हे मी ना ना
चावी हा ना आई किशात? हा ना, चल ओंकार.
मध्ये मध्ये एक शब्द बरं बोलता.
एक दोन बोलता.
माका माकाशी सांगता अं, नाही.
कुठे तो घे काढू.
मळ्यातल्या भाज्या काढून आता आम्ही चाललो आहे घरी.
मी पण चालली आहे बघा, भीती वाटते. मेर बघा केवढी छोटी आहे, मग अशी पडली त्याच्यामुळे. हे बघा टोपली घेऊन मी चालले, धडपडायला होतं.
लाल माटच्या भाजीची रेसिपी पण मी बनवणार आहे, ती पण तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार. आणि आजचं आमचं जेवण आहे वांग्या बटाट्याची भाजी आणि काल लाल माठ काढला त्याची पण भाजी बघा थोडी बनवली, तिखट डाळ बनवली आणि कालचा भात आहे थोडासा, जास्त भात काय आम्ही खात नाही. आणि चपात्या आहेत बघा. तुम्ही या सगळे जेवायला. बाहेर वरांड्यात बसून आम्ही जेवतोय आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा भेटूया आपण गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.